जयसिंग पाटील, जयसिंग दादा नमस्कार, हाय. झालं का जेवण? अमित दादा नमस्कार. झालं का जेवण ताई? हो झालं जेवण. तुमचं झालं का? माझं झालं जेवण, आताच झालं जेवण. आज जरा उशीर झाला, म्हणलं होते ना आज बाजारला जायचं, जाऊन आले, उशीर झाला जरा. तुमचं झालं का अमित दादा जेवण? जयसिंग दादा तुमचं झालं का जेवण? पटपट पटपट सगळ्यांनी लाईक पण करा. हो केला फराळ. बर बर बर. लाईक केले Thank you दादा, thank you. काय मग, काय चालू आहे? कोण कोण आहे लाईव्हला? बोला पटपट, कमेंट करा. बोला मंडळी पटपट पटपट, सर्वांनी लाईक कमेंट करा पटपट. काय नाही, पाऊस आहे इकडं. हो का? भरपूर आहे का का असं स्लोच आहे? तुमच्याकडे पाऊस आहे का? नाही, कुठला पाऊस, काय पाऊस वगैरे काय नाही दादा. बोला. दत्ता दादा नमस्कार. कुठून आहे? नागनाथ जाधव. हाय नागनाथ दादा, हाय, हॅलो, नमस्कार, बोला. कुठला आहे? आम्ही सोलापूरचे आहो गजानन दादा. तुम्ही कुठले गजानन दादा? झालं का जेवण वगैरे? हो. बोला मंडळी पटपट. हाय अमोल निकम, हाय अमोल दादा, नमस्कार. कुठले आहात अमोल दादा तुम्ही? झालं का जेवण? पटपट लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा ज्यांनी केलं नसेल चॅनेलला त्यांनी. पटपट पटपट कमेंट. रुपेश बब्बर बबर, हाय रुपेश दादा, हाय, नमस्कार. तानाजी, तानाजी दादा, राम राम तुम्हाला पण. राम राम ताई म्हणताय, राम राम तुम्हाला पण. कसं गेला आज सर्वांचा एकादशीचा दिवस? हाय तेजस्विनी. प्रशांत भोई, हाय प्रशांत दादा, हाय. झालं का जेवण? काय बोल, काय नाही, बसले बोलते तुम्हाला सर्वांना. खूप दिवसांनी लाईव्ह, तुम्हीच खूप दिवसांनी लाईव्हला आलात वाटतं. मी रोज असते की. तुमचं काय चालू आहे?
तेजू चॅनल म्हणून झाला का नाही अजून? नाही प्रशांत दादा, नाही झाला. खूप कष्ट घ्यावे लागतात. काय कायचं झालं तर तीन महिन्यातच होतंय. काय काय ज्यांना तीन वर्ष लागतात. जसं माझं झालंय. एक वर्ष माझं गेलं वायाच म्हणायचं, चॅनल डिलीट झाला. आता हे दुसरं वर्ष आहे. वर्ष होती यायला लागले तरी अजून काही नाही. तुमच्या सर्वांचा साथ असेल तर होईल नक्कीच. तुम्ही कसे आहेत प्रशांत दादा? काय रोज असते तो रोज असते तो नाही राहत. काय म्हणतात तुमची कमेंट? मी एकदम मजेत आहे. तू कशी आहे? मी पण बरी आहे दादा. काय म्हणतं, जेवण वगैरे झालं का तुमचं प्रशांत दादा? पटपट सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. हो ना, काय नाही बघा, निवांत आहे. कसे पाऊस वगैरे आहे का तुमच्या इकडे? सबस्क्रायबर किती आहे तुम्हाला कळतात ना? चार हजार आहेत वाटतं. चार हजार सहा पाचशे काय तर आहे. तुम्हाला दिसतात की मी ते बघितले तुम्हाला सध्या आता अ म्हणजे नक्कीच किती आहे मी ते सांगू शकत नाही ना, आता लाईव्ह घेते. काय चॅनल डिलीट झालता का? हो, झालता चॅनल डिलीट, माझ्या चुकीने झाला होता. म्हणजे एखाद्या व्हिडिओला मी गाणं लावलं होतं, मला एवढी माहिती नव्हती. मग एखाद्याच नाही असं दोन तीन व्हिडिओ असे माझे कॉपीराईट झाल्यामुळं चॅनल डिलीट झालता. तेव्हा तर थोडक्यात थोडक्यात म्हणजे अठराशे सबस्क्रायबर होते तेव्हा पण. खूप मस्त मेहनत केली त्याला पण मी. तेव्हा पण गेलं. आता परत केलंय. तुमच्या सर्वांचा साथ आशीर्वाद असू द्या. माझं जेवण नाही झालं अजून का दादा? उशीर झाला? सव्वा दहा साडे दहा वाजत आले. उपास होता काय आज? एकादशी धरली आहे. आमच्या इकडे पाऊस आहे. तुमच्या आहे तुमच्याकडे आहे का पाऊस? कुठला पाऊस? काय नाही बघा, पाऊस वगैरे काय नाही, नुसतं वारं सुटलंय. दिवसभर ऊन पडतंय. काय नाही पाऊस वगैरे. तुमच्या इथं आहे ना पाऊस? हे प्रदीप सोनमाळी, हाय सोलापूरकर. हाय प्रदीप दादा, हाय, नमस्कार. जेवण का?
बोला बोला दादा बोला. प्रणित दादा बोला. प्रशांत दादा, काय झालं, कुठे गेलात? सर्वांनी पटपट लाईक करो. हाय प्रणित दादा, हाय. नमस्कार. झालं का जेवण म्हणलं? नवीन चॅनल कधी चालू केलं? अ दिवाळी दिवाळी झाल्यावर. गेल्या दिवाळी झाल्यावर. आता या दिवाळीला वर्ष होईल. या वर्षात चॅनल म्हणून झाला तर खूपच भारी आहे. आता जरा जास्त कष्ट घ्यावं लागणार आहेत, ते घेतेच मी. फक्त तुमच्या सर्वांचा सपोर्ट पाहिजे दादा. तुझी I D भेटत नव्हती मला. हो का? हम्म. आता आहे ना या हा या आय डीला सब सबस्क्राईब करून घ्या. आता कशी काय भेटली प्रशांत दादा? लाईव्हला भरपूर येतात, लाईक करत नाहीत. बघा की अमित दादा, सांगा तुम्हीच आता लाईक करा सर्वांनी. बघा ना, चारच लाईक आहेत आणि किती जण आहेत सध्या लाईव्हला? चौदा जण आहेत. लाईक करा पटपट सर्वांनी. जय श्रीराम. सिर्फ तेरा दो हजार एकवीस. जय श्रीराम तुम्हाला प्रशांत दादा. ओके. दे दे दिला दादा, तुम्हाला पण ब्लू दिला. करायला पाहिजे सगळ्यांनी. बघा की लाईक कोण करत नाही. पटपट पटपट सगळ्यांनी लाईक करावं. पवन कसबे हाय. पवन कसबे दादा हाय. नमस्कार. हाय बोला. काय लाईक केलं तर तुमचं खूप बॅलन्स जाणार नाही मंडळी. एक लाईक करा सर्वांनी. पवन दादा हाय. प्रशांत दादा बोला. दिलाय तुम्हाला ब्लू. तेजू लाईक केले. Thank you दादा, thank you. काय मग अजून काय चालू आहे? पटपट पटपट सर्वांनी लाईक करा बघू. लाईक करा, सबस्क्राईब करा बघू. ऐका सर्वांनी. करा.
सगळ्यांनी छान छान कमेंट करा. हम्म. प्रशांत दादा काय म्हणतात अजून? पिल्ल काय करतात का तेजू? पिल्ली झोपलीत, निवांत झोपलीत सगळे आज. एक त्याच्या आत्याकडे आहे, अं, दोन झोपलीत. मिस्टर बघा, मिस्टर मोबाईल बघतायत. <laughs> ती मोबाईल बघतात. खूप जण म्हणते ती लाईव्ह मध्ये तुमचे मिस्टर का नसतात, दाजी का नसतात. दाजीलाच आवडत नाही. दाजी म्हणतात तुझी तू कर, तुला काय करायचं ते, मला काय बोलवू नको. व्हिडिओ सुद्धा काढाय एक सुद्धा काढायला नको म्हणतात. आम्ही दादा काय म्हणतात, आता लाईक डबल झालं. हा, आम्ही दादांनी सांगितल्यामुळे, प्रशांत दादांनी सांगितल्यामुळे. संतोष चौरे, फराळ झाला का दीदी? हो संतोष दादा, झालं जेवण वगैरे. तुमचं झालं का? कुठून आहे संतोष चौरे दादा तुम्ही? कुठून आहात संतोष दादा? बोला पटपट. प्रशांत दादा काय म्हणतात, नमस्कार सांगा त्यांना. अहो नमस्कार म्हणतायत तुम्हाला. हा नमस्कार म्हणतात. <laughs> राम राम म्हणतात, राम राम. हसतायत. <laughs> मी बीड मधून आहे, आपण कुठून आहात? संतोष दादा, मी सोलापूरचे आहे. झालं का जेवण? पटपट लाईक करा पाहू सर्वांनी. कोणी कोणी केलं नाही त्यांनी लाईक करा. आणि चॅनलला त्यांनी सबस्क्राईब पण नाही केलं त्यांनी पण करून घ्या. बोला पटपट. सर्वांनीच व्हिडिओ बघितलेत का? छान आहेत ना व्हिडिओ? तर सर्वांनी व्हिडिओ blog पण असतात, बघत जावा सर्वांनी. प्रशांत दादा काय म्हणतायत, सगळ्यांनी कमेंट करा पटापट. हा ऐका, करा सर्वांनी कमेंट. बघा कोणीतरी घेतला लाईक काढून पटदिशी. सीसी वाले, सीसी वाले खाली उतरा, कमेंट करा. <laughs> बोला मंडळी अजून काय मग अजून मंडळी?
अजित मोठे, हाय अजित दादा, हाय, नमस्कार. कुठून आहात अजित दादा तुम्ही? झालं का जेवण वगैरे? बोला पटपट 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 मंडळी, पटपट कमेंट करा. कर्नाटक मधून आहे. अच्छा दादा, मी सोलापूरची आहे. झालं का जेवण वगैरे? काय करताय? बोला पटपट पटपट. बाय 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 प्रशांत दादा, बाय. उद्या पण या लाईव्हला नक्की. प्रशांत दादा मला किती वाजेपर्यंत लाईव्ह चालू राहणार? काय ना, ऑडियन्स कमी झालं तर मी लगेच बंद करून टाकत असते. ऑडियन्स नाही तर घेते थोडा वेळ, जास्तीत जास्त अर्धा तास असतो माझा लाईव्ह. वाईट का जास्त वेळ थांबू नका. हो, नाही, अर्धा तास, जास्त नाही.
प्रशांत दादा काय म्हणताय, जास्त वेळ थांबू नको. हो दादा नक्की. जास्त वेळ थांबतच नाही, अर्धा तास जास्तीत जास्त. अमित दादा काय म्हणतात, ताई लाईक एकदाच करता येतं, जास्त वेळ लाईक करता आले पाहिजे होतं. <laughs> हो का दादा? असू द्या, एक लाईक सुद्धा महत्वाचं असतं, कळतंय ना? आता तुम्ही मगाशी म्हणलं लाईक झाले, पटपट ज्यांनी लाईक केलं तर त्यांनी लाईक काढून पण घेतलं. नवीन गाडी नवीन दादा नमस्कार, हाय, कुठून आहात? प्रशांत प्रशांत दादा काय आवाज का बंद नाही, चालू आहे. बोल की Teju. हो बोलते प्रशांत दादा, बोला. नवीन दादा कर. काय नाही मंडळी, तुमच्यासोबत बोलते सर्वांसोबत बोला. नवीन दादा कुठून आहेत तुम्ही? प्रशांत दादा काय तुम्हाला विचारलं, तुम्ही जेवण झालं का? तुम्ही कमेंट केली का नाही, जेवण का नाही? आम्ही लाईव्हला यायचं तर लाईक केलेच पाहिजे खरं. Thank you दादा. आम्ही दादा माझ्या रोज लाईव्हला असतात न चुकता. तरी प्रवीण दादा आज नाहीत, जुडप्पा दादा सुद्धा नाही आहेत, भरपूर जण नाही, सनी दादा पण नाही, माझा छोटा भाऊ सनी तो पण नाही आहे. खूप जण लाईव्ह मिस करतायत, मी सुद्धा सर्वांना मिस करते. बोला अमित दादा. पटापट पटपट पट मंडळी. अमित दादा तर खूप सपोर्ट करतायत मला, प्रशांत दादा सुद्धा. भरपूर जण आहेत, खूप जण सपोर्ट करतायत. बोला पटपट मंडळी बोला.
अमित दादा, ताई सकाळी लाईव्ह येणार का? हो येते ना, बाराला लाईव्ह येणार आहे. दोनचा टायमिंगच बदलते, बारा वाजताच येणार आहे लाईव्हला. दोनला काय जमतच नाही लाईव्ह घेणं. बारा वाजता येईल मी पण उद्या लाईव्ह दुपारच्या. आता वॉच टाइम पूर्ण करायचं म्हणलं तर आता लाईव्ह पण घ्यावं लागतंय ना, रोज घ्यावं लागतंय ना चुकता. एक दिवस जरी डाऊन झालं तर सगळं फ्लॉप. तुम्हाला सर्वांना नोटिफिकेशन पण पडत नाहीत, काय नाही. चालेल, शुभरात्री. शुभरात्री दादा, शुभरात्री. गुड नाईट, स्वीट ड्रीम्स तुम्हाला. काळजी घ्या तुमची. ओके, बोला पटपट. कोण कोण नवीन आहेत माझ्या लाईव्हला? रेग्युलरचे कोण आहे कमेंट करा. दत्ता भोकरे ताई, तू कुठून आहेस? दत्ता दादा, मी सोलापूरचे आहे, तुम्ही कुठून आहात? जितू, तुमचं लग्न झालं का? हो जितू दादा, मी मॅरिड आहे. तुम्ही कुठून आहात जितू दादा? दत्ता दादा, तुम्ही पण कुठून आहात? लाईक करा पटपट पटपट सर्वांनी, प्लीज लाईक करा, सपोर्ट करा ताईला, दीदीला तुमच्या. मला आवाज आला नाही. दत्ता दादा म्हणलं तुम्ही कुठून आहात? झालं का जेवण वगैरे? कुठे राहता? नवीन दादा, मी सोलापूरचे आहे, तुम्ही कुठले? बर बर, मी जालना इथून आहे. बर बर बर. काय कसं गेला आहे एकादशीचा दिवस तुमचा सर्वांचा? पटपट लाईक पण करा सर्वांनी, कोण कोण लाईव्हला आहे त्यांनी सर्वांनी लाईक करा. डबल टॅप पण लाईक करा. नवीन दादा कुठे? मोहोळचे आहे, सोलापूर मोहोळ तालुका.
खूप चांगला गेला हो का? केलं का फराळ वगैरे? धरली होती का एकादशी? ओके, बाय मंडळी. तर चालतं सर्वांना बाय, गुड नाईट, शुभरात्री सर्वांना. सर्वांनी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच. आवडल्यास शेअर करा. बाय सर्वांना, गुड नाईट. भेटू उद्याच्या लाईव्हला या सर्वजण.